काय हो, गोपाळ शब्दाचा अर्थ जर विचार घेतला तर गो म्हणजे गाय आणि तिचं पालन म्हणजे रक्षण करणारा. साधारणपणे व्यवहारामध्ये ज्याला गुराखी म्हणतात त्याला गोपाळ असा शब्द वापरलेला आपल्याला पाहायला सापडतो. मग गुराख्याचं काम काय, खरा गुराखी कोण असतो याचा विचार केला की आपल्याला परमार्थाच्या दृष्टीने गोपाळाची भूमिका काय आहे हे आपल्याला स्पष्ट करून घेणं शक्य होतं बरं का. खरा गुराखी कसा असतो, गुराख्याचं काम काय असतं याचा विचार जर आपण करायला लागलो त्याच्यात रूपक आपल्याला सगळं असं लावून घेणं शक्य आहे. एखादा मालक असतो, <clears throat> त्या मालकाला दूध पाहिजे असतं. मग दूध पाहिजे म्हणून तो मालक मोठा श्रीमंत मनुष्य काय करतो, गाई सांभाळतो. सांभाळलेल्या ज्या गायी असतात त्या घरामध्ये त्यांना ठेवलेल्या जरी असल्या तरी त्या गायींना रानात नेणं, चारून आणणं त्या मालकाला स्वतःला शक्य होत नाही. अशा अवस्थेमध्ये त्या गायींना चारून आणण्याकरता मालक एक गोराखी नेमतो. गोराख्याच्या हातात ते आपलं सगळं गोधन देतो. आपलं गोधन मालकानं <clears throat> गोराख्याच्या हातात दिल्यानंतर गोराख्यानं ते गोधन घ्यायचं, रानात जायचं, दुसऱ्याच्या रानात त्या गायीला जाऊ द्यायचं नाही, मालकाच्या रानात नेऊन त्यांना चारायचं, दिवसभर तृप्त करायचं, <clears throat> संध्याकाळी मालकाच्या घरी आणायचं, मालकाच्या घरी त्यांना बांधायचं, त्यांची दूध काढायची <clears throat> आणि दुधानं भरलेली कासंडी मालकाला देऊन रिकाम्या हातानं घरी जाणारा जो गुराखी असतो तो खरा प्रामाणिक गुराखी असतो. विचार हे झालं साधारण गुराख्याच्या बद्दलचं चिंतन. आता परमार्थाच्याकडे चला. परमार्थात हे सगळं रूपक आपल्याला लावून घ्यायचं आहे. हे जसा एखादा मालक असतो त्याला दूध पाहिजे असतं म्हणून तो गाई सांभाळतो, त्याप्रमाणे परमात्मा नावाचा मालक आहे. त्या परमात्मा नावाच्या मालकाला सेवा नावाचं दूध पाहिजे होतं. मग ते सेवा नावाचं दूध पाहिजे असल्यामुळे त्या मालकाने <clears throat> 5 ज्ञानेंद्रिय, 5 कर्मेंद्रिय आणि अंतःकरण नावाच्या 11 11 गायी सांभाळल्या. या सगळ्याच्या सगळ्या गायी सांभाळल्याच्या नंतर त्या परमात्मा नावाच्या मालकांना या गायींना रानात नेऊन चारणं शक्य नाही, कारण त्याचा व्याप मोठा असल्यामुळे त्याला बाकीची कामं असतात. मग या इंद्रिय रूपी गायींना चारून आणण्याकरता <clears throat> तो जीव नावाचा गुराखी नेमतो आणि त्या जीव नावाच्या गुराख्याच्या हातामध्ये त्यांनी ही सगळी इंद्रिय दिलेली असतात बरं का. इंद्रिये हात पाय
दिले इंद्रिय हात पाय कान, डोळे मुख बोलाया वचन, डोळे मुख बोलाया वचन, जेणे तू जोडसे नारायण, जेणे तू जोडसे नारायण, नासे जीवापणा भवरोग, नासे जीवापणा भवरोग, जीवपणा भवरोग, नासे जीवापणा भवरोग, दिले इंद्रिये हात पाय कान, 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 दिले इंद्रिये हात पाय कान,
हात पाय कान डोळे मुख बोलाया वचन, जेणे तू जोडसी नारायण नासे जीवपण भवरोग. तुकाराम महाराज सांगतात परमेश्वरानं ही सगळीच्या सगळी इंद्रिय जीवाच्या हातात दिली म्हणजे त्याला सेवा नावाचं दूध पाहिजे होतं, म्हणून परमात्मा नावाच्या मालकाने सांभाळलेले 11-11 इंद्रियाच्या गायी त्यांना जीव नावाच्या गुराख्याच्या हातामध्ये दिल्या. आणि मग जीव नावाच्या गुराख्याच्या हातात त्या गायी दिल्या. कशा कशा दिल्या, कोणत्या कोणत्या काय दिल्या, तुकाराम महाराजांनी सामान्यतः त्याचा उल्लेख केलेला या चरणात आपल्याला पाहायला सापडतो. दिली इंद्रिये, हात पाय कान डोळे मुख, प्रधान इंद्रियाचा उल्लेख केला. ज्या इंद्रियाचा साधारणपणे परमार्थाकरता उपयोग होऊ शकतो अशा इंद्रियाचा उल्लेख करून तुकाराम महाराजांनी मुखापर्यंत क्रम आणला. आणि मुख कशा करता दिला, बोला या वचन, काहीतरी वचन बोलण्याकरता भगवंताने आपल्याला मुख दिलेलं आहे. ते वचन कसं बोलायचं, जेणे तू जोडसी नारायण, ज्याच्या नारायणाचा लाभ होईल, साक्षात्कार होईल, अशा पद्धतीचं वचन बोलण्याकरता देवाने हे मुख आपल्याला दिलेलं आहे. नासे जीवपण भवरोग, जीवदशेचा नाश व्हावा, भवरोगाची बाधा निवृत्त व्हावी, अशी काहीतरी साधना करण्याकरता परमात्म्याने ही इंद्रिय आपल्या हातात दिलेली आहे. विठ्ठल आणायचं, रानात नेऊन चारून आणायचं आहे. कारण परमात्मा इंद्रिय जी निर्माण करतो ना ती बहिर्मुख म्हणूनच निर्माण करतो. परायची खाणी व्यतरण स्वयंभू तस्मात् परांग पश्यते नांतरात्मन. परायची खाणी व्यतरण स्वयंभू, स्वयंभू असलेल्या त्या परमेश्वरानं परायची म्हणजे बाहेर पाहणारी अशाच पद्धतीची ही बहिर्मुखच अशी इंद्रिय निर्माण केलेली आहे. तस्मात् परांग पश्यते म्हणून इंद्रिय बाहेरच पाहत राहतात. नांतरात्मन, ते नांतरात्मन जरी असलं तरी नांतरात्मानम करावं लागतं बरं का. अंतरात्म्याला ती इंद्रिय पाहतच नाही असा त्याचा अर्थ आहे बरं का. म्हणजे बहिर्मुख होऊन धावण्याची इंद्रियाची प्रवृत्ती परमेश्वरानं निर्माण केली आणि अशा इंद्रियाच्या 10-10 11-11 गायी जीव नावाच्या गुराख्याच्या हातात दिल्या. बहिर्मुख असल्यामुळे त्यांना रानात न्यावं लागतं, बाहेर न्यावं लागतं. बाहेर नेल्याच्या नंतर गुराख्याचं काम काय असतं, दुसऱ्याच्या रानात गायला जाऊ द्यायचं नाही, मालकाच्या रानात नेऊन चारून आणायचं आहे. आता दुसऱ्याच्या रानात या इंद्रियरूपी गायला जाऊ द्यायचं नाही, याचा अर्थ संसाराच्या विषयाच्या रानात चरू द्यायचं नाही, परमात्म्याच्या सेवेत मात्र प्रवृत्त करायचं. विठ्ठल.
जो जो विषय इंद्रियांना भोगायचा आहे तो तो संसाराच्या संबंधाने भोगायचा नाही. जो जो विषय भोगायचा तो परमात्म्याच्या संबंधाने भोगायचा. डोळ्याला रूप पाहायचं असेल तर संसाराचं पाहायचं नाही. डोळे तुम्ही घ्या रे सुख,
पहा विठोबाचे मुख, पहा विठोबाचे मुख, पहा विठोबाचे मुख, डोळे तुम्ही घ्या रे सुख, पहा विठोबाचे मुख, पहा विठोबाचे मुख, पहा विठोबाचे घ्या रे सुख, पहा विठोबाचे मुख, पहा विठोबाचे मुख, पहा विठोबाचे मुख, डोळे तुम्ही घ्या रे सुख, पहा विठोबाचे मुख, पहा विठोबाचे मुख.
इंद्रियांनी संसारात रमू नये, इंद्रियांनी विषयामध्ये रमू नये, इंद्रियांनी विषयाचा सारा सेवन करू नये, इंद्रियांनी परमात्म्याच्या संबंधानं आनंद उपभोगत राहावं असं इंद्रियाला शिकवणं. याचा अर्थ काय आहे? इंद्रियरूपी गायींना संसाराच्या रानात चरू न देता परमात्म्याच्या रानामध्ये चारणं आहे. आणि परमात्म्याच्या रानात चारणं झाल्याच्या नंतर मग त्या इंद्रियांना अंतर्मुख करायचं, म्हणजे मालकाच्या घरी घेऊन यायचं आणि मालका विठ्ठल आणि मग मालकाच्या घरी आणल्यानंतर त्यांची सेवारूपी धार जी काढायची आहे ती मालकाला समर्पण करणं, म्हणजे काया वाचा मनानं भगवंताच्या सेवेमध्ये प्रवृत्त असणं त्या इंद्रियांना शिकवलं पाहिजे. असं काम करणारा त्याला गुराखी म्हणतात बरं का, गोपाळ म्हणतात. गोपाळाचं हे काम आहे. गोपाळाची सगळी इंद्रिय, सगळी ज्ञानेंद्रिय, सगळी कर्मेंद्रिय, अंतःकरण सगळं देवाच्या सेवेमध्ये असतं बरं का. बोलावा विठ्ठल.
पहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, पहावा बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठला दिवे भावे, करावा विठ्ठला जीवा भावे, करावा विठ्ठला दिवे. बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल देवे भावे, करावा विठ्ठल देवे भावे. बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल देवे भावे, करावा
बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल, जीवभाव. या तुकाराम महाराजांच्या चरणामध्ये सर्व इंद्रियाची सेवा देवाची कशी चालू आहे याबद्दलचं वर्णन आलं बरं का. बोलावा विठ्ठल असं तुकाराम महाराज जर जायला लागला काही उपयोग नसतो. देवाचा भक्त भावनेनं लाग संबंध धरावा, मग देवाच्या मागे जावं, कल्याण होतं. विठ्ठल. संबंधाला महत्व आहे म्हणून संत महात्म्याने आपल्याला उपदेश कसा केलेला आहे बघा. आपल्याला पंढरी पाहायची आहे, पाहे पाहे रे पंढरी सांगितलं, पण त्याच्या आधी काय सांगितलं हो? होय होय वारकरी, पाहे पाहे रे पंढरी. अगोदर वारकरी व्हा हे सांगितलं, नंतर पंढरी पहा सांगितलं. त्याचं कारण काय? वारकरी होणं याच्यात देवाचा लाग धरणं, संबंध धरणं आहे. आपण त्याच्या नावानं गळ्यावर हे तुळशीची माळ घातली, याचा अर्थ काय झाला? त्याच्या नावानं आपण मंगळसूत्रच घातलं एका पद्धतीनं. मग एका पुरुषाच्या नावानं मंगळसूत्र गळ्यात धारण केल्याच्या नंतर त्या पुरुषाच्या पाठीमागे जाण्यात स्त्रीचं कल्याण आहे ना. मग देवाच्या नावानं हे मंगळसूत्र गळ्यात धारण केल्याच्या नंतर संबंध झाला, मग देवाच्या पाठीमागे चला. मग सगळे या माझ्या पाठीमागे या, तुम्ही सगळे जण आलात तरी मी तुम्हाला सगळ्यांना भोजन द्यायला तयार आहे, सगळे या, पण माझा संबंध धरून माझ्या पाठीमागे या. आणि संबंध धरून तुम्ही माझ्या पाठीमागे आलात की त्याच दिवशी मी तुम्हाला सुखाचं भोजन देतो. महाराज दुसऱ्या चरणात
आजी देतो पोट भरी, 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 आजी देतो पोट भरी. पुरे मनाला तोवरी, पुरे मनाला तोवरी, आजी देतो पोट भरी, आजी देतो पोट भरी.
परमात्म्याने सांगितलं, तुम्ही माझं अनुसरण करून माझा संबंध धरून माझ्या पाठीमागे येणं केलं की काय करतो, आज देतो पोट भरी पुरे म्हणाल तोवरी. आजच तुम्हाला, आज शब्द वर्तमान कालाचा वाचक आहे, म्हणून ज्या दिवशी देवाचा संबंध धरून देवाचं आपण अनुसरण केलं त्याच दिवशी आपल्याला परमात्मा सुखाचं भोजन देणार आहे. आज देतो पोट भरी, आजच देतो. तुकाराम महाराजांच्या भाषेमध्ये आज शब्द आहे आणि ज्ञानेश्वर महाराजांच्या भाषेमध्ये त्या क्षणापासून हा शब्द आहे. विठ्ठल. ते एकवटोनी जी क्षणी अनुसरले गा माझी वाहणी, तेव्हाची तयाची चिंतवणी मजची पडली. भगवंताने सांगितलं की एक वटून भक्त महात्मा काया वाचा मनानं माझ्या अनुसरणात पडला की त्या क्षणापासून मला त्या भक्ताची सगळी चिंता व्हावी लागते. याचा अर्थ काय झाला, आपल्याला सुखाचं भोजन पाहिजे असेल तर देवाचा संबंध धरावा, देवाच्या पाठीमागं जावं. मग आज देतो पोटभरी, परमात्मा म्हणतो आजच तुम्हाला पोटभर पुरे म्हणाल तोपर्यंत निरंकुशा तृप्ती तुम्हाला प्राप्त होईपर्यंत ब्रह्मरसाचं भोजन घडवतो असं देवाचं म्हणणं आहे. विठ्ठल. काही लोकांचं पोट भरणं फार अवघड असतं बरं का. पोट भरेपर्यंत जेवण द्यायचं म्हणलं तर काही लोकांना देता येतच नाही, कारण काय त्यांचं पोट असतं का पोत असतं हेच कळत नाही. भरत राहिलं तेवढं ते भरतच राहतं. पोत्यामध्ये हलवलं की पुन्हा जास्त भरतं बघा. तसं त्यांना थोडंसं एकदा खाणं झालं आणि थोडंसं एकदा हा केलं त्याने की परत जेवायला तयार होतं. अशी मंडळी बरीच असू शकते बरं का. त्यांचं पोट भरत नाही. भीमाचं पोट भरत नव्हतं अशी कथा आहे पहा. एकदा काय झालं, रुक्मिणी मातेला भीमाला जेवायला बोलवायची इच्छा झाली. ते ज्ञानेश्वर महाराजांनी काही जोड्या सांगितल्या ज्ञानेश्वरीमध्ये, त्याच्यात ते म्हणतात सुगरणी आणि उदारे, रसज्ञ आणि जेवणारे. स्त्री कशी असावी? सुगरण आणि उदार. मग तिला जेवणारा कसा लागतो? रसज्ञ आणि जेवणारा. रसज्ञ कशा करता? तिच्या सुगरणपणाचं कौतुक व्हावं म्हणून, आणि उदारपणाच्या कौतुकाकरता भरपूर जेवणारा असला पाहिजे बरं का. हा, रसज्ञ आणि जेवणारा कशा करता? ती सुगरणी आणि उदार आहे याच्या कौतुकाकरता. रुक्मिणी माता सुगरण आहे, उदार आहे, तिला असं वाटायला लागलं कोणीतरी रसज्ञ आणि जेवणारा शोधावा, कोण नाही. भीमाचं नाव तिला आठवलं आणि त्यानं भगवंताला सांगितलं की म्हणे देवा एक काम करा. म्हणे काय, मी सुगरण आहे ना. देव म्हणले त्याच्यात काही वादच नाही, कारण बायकोचं कौतुक नवऱ्याला करावंच लागतं.
देवापासून हे चालू आहे. देवाने सांगितलं तुझ्या सुगरणपणाबद्दल शंकाच नाही, उदार आहे की नाही देवा, त्याच्याबद्दलही शंका नाही, कधी माझं दान करून टाकशील सांगता येणार नाही, एवढी उदार आहेस म्हणे तर सुगरणी आणि उदार आहे, बरोबर आहे देवा. मग मी सुगरण आहे आणि मी उदार आहे हे सिद्ध होण्याकरता कोणीतरी रसज्ञ आणि जेवणारा पाहिजे ना. देव म्हणाले हो. मग कोणीतरी आणा ना देवा. देव म्हणले पाहतो. रुक्मिणी माता म्हणले तसं नाही देवा, माझ्या डोळ्यासमोर एक व्यक्ती आलेली आहे. कोण? भीमदादा. त्यांना जेवायला बोलवावं म्हणते. देवाने सांगितलं ते आपल्या हातचं काम नाही, भीमाचं पोट भरत नाही, मी त्याला सांगणार नाही. असं म्हटल्यानंतर रुक्मिणी माता म्हणायला लागले देवा तसं नाही, भीमदादालाच बोलवायचं ठरलेलं आहे. रुक्मिणीचा भीमाला जेव घालण्याचा आग्रह पाहिल्यानंतर देवाने हात जोडून सांगितलं भीमाचं पोट भरत नाही, त्याच्यामुळे भीमाला मी निमंत्रण देणार नाही आणि तू जर देणार असेल तर सगळी जबाबदारी तुझी. ज्या दिवशी भीम जेवायला येणार आहे त्या दिवशी मला जर सांगितलं तर सकाळपासून भीमदादा येऊन जेवून परत जाईपर्यंत अंथरुणात पडून राहतो म्हणे, उठत सुद्धा नाही, असं देवाने सांगून टाकलं. भगवान झोपून राहिले. रुक्मिणी मातेने निमंत्रण दिल्याप्रमाणे भीमदादा आले. जेवायला वाढायला सुरुवात झाली. एक एक पदार्थ वाढला की तो भीमाने खाऊनच टाकायचा. भात वाढून वरण येईपर्यंत भातच संपलेला असायचा. असं सगळं सगळं संपून चाललं. रुक्मिणीच्या घरचं सगळं अन्न संपलं तरी भीमदादा आणा आणा, अजून येऊ द्या, अजून येऊ द्या म्हणतच राहिले. सगळं सवतीच्या घरचं अन्न रुक्मिणीनं अन्न वाढलं, सगळं संपत चाललं. काही द्वारकेत अन्न शिल्लक नाही तयार केलेलं. अशी अवस्था जेव्हा झाली रुक्मिणीला लक्षात आलं, देव म्हणत होते आपल्याला की भीमाला सांगू नको, आपण ऐकलं नाही. आपण ऐकलं नाही म्हणणार ती एकच रुक्मिणी नाही बरं का, जगातल्या सगळ्याच रुक्मिणी अशा असतात की त्यांना नवऱ्याचं ऐकावं वाटत नाही आणि फजिती झाल्यावर कळतं की बाबा त्याचं ऐकलं असतं तर बरं झालं असतं. त्याला काय करता, त्याला त्याचा उपयोग नसतो. पण असं होतं मात्र नक्की व्यवहारामध्ये. रुक्मिणी मातेने विचार केला तर देवाला शरण जाण्याशिवाय गती नाही. भगवान पडले होते, अंगावरून पांघरून घेतलेलं होतं. देवाच्या जवळ जाऊन देवाचे पाय चेपायला लागल्याबरोबर देवाने विचारलं कोण आहे? रुक्मिणी. काय रुक्मिणी? काही नाही म्हणे. देवा मी काही बोलायला आले. भीमदादा गेले का? देवाने पांघरुणातूनच विचारलं. भीम नाही देवा, त्याच्याच बद्दल. त्याचं झाल्यावर जेवण झाल्यानंतर त्याला पाठवून दिल्यानंतर माझ्याकडे ये म्हणे. मला जेव घालायची तुला इच्छा असली तर उरलेला शेष प्रसादच भीमाचा मी घेतो, आणि जर काहीच नाही उरलं तर पिठलं भात करून दे, नंतर तेवढ्या खायची तयारी आहे, पण आत्ता उठवू नको म्हण. रुक्मिणीनं सांगितलं देवा त्याच्याच करता तुमच्या चरणाला अनन्यतेने शरण आले. भीमदादाचं पोट भरत नाहीये, काय करू सांगा, तुमच्या चरणाशिवाय आता गती नाही. असं म्हणल्याबरोबर तिची अनन्यता पाहून भगवान उठून बसले. भगवंताने सांगितलं रुक्मिणी एक लाडू घे. लाडू राहिलाच नाही म्हणे शिल्लक आता. मग लाडूचं टोपलं असेल ना, ज्या टोपल्यातून लाडू वाढले ते टोपलं असेल ना, त्याच्यातला चुरा खरडून काढ त्याची एक गोळी कर, ती भीमाच्या समोर घेऊन जा आणि भीमाच्या पानात वाढताना भीमाला सांगायचं, भीमदादा आत्तापर्यंतच अन्न आमचं होतं, हा प्रसाद मात्र कुंती मातेच्या हातचा आहे, म्हणून त्याच्या पानात वाढ, त्याचं पोट भरतं म्हणे. आणि मग रुक्मिणी मातेनं तसं केलं, तो प्रसाद नेला, ती गोळी नेली, भीमाच्या पानात वाढता वाढता भीमाला सांगितलं कुंती मातेच्या हातचा प्रसाद आहे. एवढं ऐकल्याबरोबर भीमाला ढेकर आला आणि भीमाला सांगितलं, युक्ती कोणी सांगितली, देवाच्या शिवाय कोण सांगणार बोला. याचा अर्थ काय आहे, भीमाचं पोट भरत नाही, पण कुंतीच्या हातचा प्रसाद प्राप्त झाल्यावर भीमाचं पोट जसं भरतं तसं जीवाचं अंतःकरण विषय भोगून भरत नाही, पण देवाचा प्रसाद प्राप्त झाला की जीवाचं अंतःकरण तृप्त होतं. म्हणून भगवंताने सांगितलं, माझा संबंध धरून माझ्या मागे या, तुम्हाला पोट भरेपर्यंत निरंकुशा तृप्ती सिद्ध होईपर्यंत तुम्हाला मी आज सुखाचं भोजन देतो. मग गोपाळ म्हणाले, देवा आम्ही तुझ्या संबंधात आहोत, तुझ्या मागे यायला तयार आहोत, चला आम्हाला सुखाचं भोजन द्या देवा. देवाने सांगितलं, माझ्याबरोबर यायचं, माझा संबंध धरून यायचं, हे सगळं झालं, पण माझ्या अजून दोन अटी आहेत, माझ्या मागं कसं यायचं आहे त्या अटी भगवंताच्या तुकाराम महाराजांनी तिसऱ्या चरणात.
हळूहळू चाला, हळूहळू चाला, हळूहळू चाला, हळूहळू चाला, हे हळूहळू.
वशीकरण हा अंतःकरणाचा प्रकार असतो बरं का. म्हणजे एका कर्मेंद्रियाने देवाची सेवा सांगून उपलक्षणानं सर्व कर्मेंद्रिय देवाच्या सेवेत लावलेली, एका ज्ञानेंद्रियाचा उल्लेख करून सगळीच्या सगळी ज्ञानेंद्रिय उपलक्षणानं देवाच्या सेवेत ज्यानं लावलेली आहेत, आणि अंतःकरणाचा जीवाभावाचा विषयही ज्यानं परमात्माचा करून घेतलेला आहे त्याचं नाव आहे गोपाळ. आणि अशी गोपाळाची भूमिका प्राप्त झाली की परमात्मा त्याला बोलायला लागतो. विठ्ठल. भगवंताचा आणि गोपाळाचा जो संवाद होता त्या संवादाचे काही अभंग आपल्याला काल्याच्या प्रकरणामध्ये पाहायला सापडतात बरं का. त्या संवादाचा विचार करत असताना दोन चार पद्धतीने त्या संवादाचं चिंतन आहे. कसं पहा, संवादाचा विचार करत असताना कोणाच्या संवादाचा विचार करावा हे आपण थोडंसं ठरवलं पाहिजे. संसारी जीवाचं एकमेकाला भेटणं झालं आणि त्यांच्यामध्ये काही संवाद झाला त्याचा विचार करावा का भगवान आणि भक्त, भक्त भक्त यांच्या संवादाचं चिंतन करावं, हा विचार आपण केला पाहिजे. दोन संसारी जीव भेटले आणि त्यांच्या संवाद झाला, परिणाम वाईट असतो. देव भक्त किंवा दोन भक्त एकमेकाला भेटले आणि त्यांच्यात संवाद झाला तर त्याचा परिणाम चांगला असतो. विचार त्याच्यातनं निष्पन्न काय होतं याचा विचार आहे का. शुकाचार्याचा आणि रंभेचा एक संवाद सांगितला जातो. त्या संवादामध्ये जगामध्ये संसारामध्ये काय काय आहे ते शुकाचार्य रंभा बोलायला लागले आणि परमार्थामध्ये काय काय असतं त्या संबंधाने शुकाचार्य बोलायला लागले. असा तो संवाद आपल्याला पाहायला सापडतो बरं का. त्याच्यात संवादाच्या बद्दलचं जे वाक्य आहे, रंभा म्हणायला लागली, आमच्या संसारामध्ये दोन जीव एका ठिकाणी आले आणि त्यांचा जर काही संवाद झाला तर वादे वादे वर्धते वैरवन्हे, त्या दोघांच्या संवादाचा परिणाम भांडणामध्ये होतो, वादाचा परिणाम <clears throat> वैर वाढण्यामध्ये होतो. असं आमच्या संसारातल्या संवादाचं चित्र आहे. शुकाचार्याने सांगितलं आमच्याकडे परमार्थामध्ये जे संवाद होतात ना <clears throat> त्या संवादाने वैर वन्ही वाढत नाही. मग काय होतं? शुकाचार्याने सांगितलं वादे वादे जायते तत्वबोधा. आमच्याकडे दोघांचा संवाद झाला की त्याच्यातून तत्वज्ञान निर्माण होतं म्हणे. विठ्ठल. म्हणजे ज्या संवादातून वैर निर्माण होणार आहे त्या संवादाचा विचार करू नका आणि ज्या संवादातून तत्वज्ञान निर्माण होणार आहे त्या संवादाचा विचार अवश्य केला पाहिजे. देव भक्ताचा संवाद झाला तत्वज्ञानच आहे. आपल्याला गीता भागवत हे त्याच्याकरता उदाहरण म्हणून पाहण्यासारखं आहे. अर्जुनाचा आणि भगवान श्रीकृष्ण परमात्म्याचा संवाद म्हणजे देवभक्ताचा संवाद, आणि त्या संवादातून गीतेचा 18 अध्यायाचं तत्वज्ञान सगळं निर्माण झालं असं आपल्याला चिंतन करता येतं. आणि उद्धवाचा आणि भगवान श्रीकृष्ण परमात्माचा भागवताच्या एकादश स्कंदात झालेला संवाद म्हणजे देवभक्ताचा संवाद आहे, त्याच्यातून 31 अध्यायाचं तत्वज्ञान निर्माण होतं. हा विचार जर आपण लक्षात घेतला ना तर देव आणि भक्ताचा संवाद तत्वज्ञान निर्माण करणार आहे हे आपल्याला पाहता येईल. विठ्ठल. आणि दोन भक्त एकमेकाला भेटले आणि त्यांचा संवाद झाला तर त्याच्यातून तत्वज्ञान निर्माण होतं. हे जर पाहायचं झालं तर त्याच्याकरता आपल्याला अनेक भागवतातली उदाहरणं सांगणं शक्य आहे. विदुर मैत्रेयाचा संवाद बघा, त्याच्यातून तत्वज्ञान कसं निष्पन्न झालं. दोन भक्त, दोन साधू, त्यांच्या संवादातून निर्माण झालेलं ते तत्वज्ञान आहे असं आपल्याला म्हणता येतं. किंवा आता आपल्या संत महात्म्यांच्या मालिकेतला विचार करायचा झाला तर ज्ञानेश्वर महाराज आणि नामदेवराय दोघं जण तीर्थयात्रेला गेले. आपल्याला सगळ्यांना ते प्रकरण माहिती आहे. मग तीर्थयात्रेच्या प्रसंगामध्ये ज्ञानेश्वर महाराज आणि नामदेवरायाचा जो संवाद झाला त्या संवादातून कशा तात्विक गोष्टी जगाला कळाल्या हे आपल्याला पाहता येतं बरं का. तीर्थावळीच्या अभंगामध्ये ते सगळंच्या सगळं वर्णन ज्ञानेश्वर महाराजांनी नामदेवरायांनी केलेलं आपल्याला पाहायला सापडतं. काय झालं, एका दिवशी ज्ञानेश्वर महाराज आणि नामदेवराय रस्त्यानं चालत असताना ज्ञानोबरायांनी सहज नामदेव महाराजांना विचारलं, नामदेव बरेच दिवस झाले म्हणे मला तुम्हाला काही विचारावं वाटतं, विचारू का? निवांत वेळच मिळाली नाही, आता आपण प्रवासात आहोत, दोघंच आहोत, आपल्याला निवांत वेळ आहे, मी तुम्हाला काही विचारू का? विचारू का म्हणल्यानंतर नामदेवराय म्हणायला लागले, महाराज काय बोलता म्हणे, तुम्ही मला विचारावं आणि त्याचं उत्तर मी द्यावं अशी माझी योग्यता आहे का? अहो माझे गुरु आहेत विसोबा खेचर आणि त्या विसोबा खेचराचे तुम्ही गुरु आहात, म्हणजे माझ्या पर्यायानं परमगुरु तुम्ही लागता, पण परमगुरु असून मला म्हणता मला तुम्हाला काही विचारायचं आहे हे योग्य नाही. असं जरी असलं तरी मी शिष्याचा शिष्य म्हणून माझी परीक्षा जर तुम्हाला पाहायची असली तर अवश्य विचारा. मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर माझ्या बुद्धीनुसार, माझ्या कुवतीनुसार, तुमच्या कृपेनुसार जसे स्फुरतील तशा पद्धतीचे उत्तर देतो असं ज्ञानेश्वर महाराजांना नामदेव महाराज बोलले. मग ज्ञानेश्वर महाराजांनी त्यांना विचारलं, म्हणजे तुम्हाला एक प्रश्न विचारतो म्हणे, काय ध्यान कशाला म्हणतात सांगा. आता ध्यान कशाला म्हणतात सांगा हे म्हणणारं कोण आहे? योगियाचा राजा आहे, ज्ञानियाचा राजा आहे. ध्यान म्हणजे काय हे त्यांना ठाऊक नाही का? समाधीपर्यंत जाऊन पोहोचलेल्या महात्म्याला समाधीच्या अलीकडे असलेल्या भूमिकेतली जी ध्यानाची अवस्था, त्या ध्यानाची परिभाषा कळत नाही का? पण ज्ञानेश्वर महाराजांनी विचारलं, नामदेवराया तुम्ही मला ध्यान म्हणजे काय समजावून सांगा.
आणि ध्यान म्हणजे काय हे तुम्ही मला समजावून सांगा असं नामदेवरायाला ज्ञानेश्वर महाराज जेव्हा म्हणतात, नामदेवरायांनी काही विचार केला नाही. ते म्हणतात माझ्या पद्धतीनं म्हणजे भक्ताच्या भूमिकेमध्ये ध्यानाची व्याख्या काय आहे तुम्हाला जर पाहिजे असेल मी तुम्हाला ध्यानाची व्याख्या सांगतो म्हणे. ध्यान तया नाव निर्विकार निके,
ध्यानतया नाव निर्विकार निके,
निर्विकार निके,
ध्यानतया नाव निर्विकार
जे विश्वे माझ्या देखे विठोबासे,
हे विश्व माझ्या देखे विठोबाचे, हे विश्व माझ्या देखे विठोबाचे. ज्ञानतया नाव निर्विकार निके, ज्ञानतया नाव निर्विकार निके, नाव निर्विकार निके, ध्यानतया नाव निर्विकार निके. हे विश्व माझ्या देखे विठोबाचे, हे विश्व माझ्या देखे विठोबाचे, हे माझ्या देखे विठोबाचे.
नामदेव महाराजांनी मग ध्यानाची व्याख्या ज्ञानेश्वर महाराजांना सांगायला सुरुवात केली. ते म्हणतात ध्यान तया नाव, आमच्या दृष्टीनं ध्यान त्याला म्हणतात. कशाला ध्यान म्हणतात? तत्र प्रत्यय एकतानता ध्यानम. पतंजलीने योगसूत्रामध्ये ध्यानाची व्याख्या केली, प्रत्ययाशी एकतान होणं. अंतःकरणात आलेला जो एक आकार असतो त्या आकाराशी त्या प्रत्ययाशी एकतान होण्याचा प्रयत्न करणं, एकाच आकाराचा वृत्तीप्रवाह चालू ठेवणं, सजातीय वृत्तीप्रवाह चालू असताना त्याच्यामध्ये विजातीय वृत्तीचा अंतराय येऊ न देणं याला म्हणतात ध्यान. विजातीय वृत्तीप्रवाह अनंतरितः सजातीय वृत्तीप्रवाह ध्यानम, ही ध्यानाची व्याख्या आहे. हे सगळं ध्यानाचं चिंतन योगशास्त्राच्या दृष्टीनं वगैरे वगैरे आपल्याला पाहायला सापडतं. ज्ञानशास्त्रामध्ये सुद्धा तशाच पद्धतीनं ध्यानाची व्याख्या घेऊन आपल्याला चिंतन निधिध्यासनाचं सांगितलेलं पाहायला सापडतं. हा सगळा विचार वेगळा, पण नामदेवराय सांगतात की बाबा विश्वी माझ्या देखे विठोबासे, परमात्मा पंढरीनाथाचा संबंध विश्वात दर्शन घेणं याला आम्ही ध्यान म्हणतो. ही भक्ताची व्याख्या. ऐका, योग्याच्या ज्ञानाच्या व्याख्येनुसार हृदयात देव पाहणं याला ध्यान म्हणतात आणि भक्ताच्या व्याख्येनुसार सगळ्या जगात देव पाहणं याला ध्यान म्हणतात.
झाला झाला झाला
म्हणजे योग्याच्या दृष्टीने असलेलं ध्यान जगाला ठाऊक होतं, ज्ञानाच्या दृष्टीने असलेली ध्यानाची निधिध्यासनाची परिभाषा जगाला ठाऊक होते. असं असताना सगळ्या जगात परमात्मा पाहणं याला ध्यान म्हणावं, ही ध्यानाची व्यापक परिभाषा, भक्तिशास्त्राच्या दृष्टीने असलेली व्यापक परिभाषा नामदेवरायाच्या मुखातून जगाला अवगत करून देण्याकरता ज्ञानोबारायांनी प्रश्न विचारावा, नामदेवरायांनी उत्तर द्यावं असा तो संवाद घडला. म्हणजे साधूचा, दोन साधूचा संवाद जर झाला तर त्याच्यातून अशा तत्वज्ञानाच्या मोठ्या मोठ्या गोष्टी जगाला कळायला लागतात. म्हणून दोन साधूच्याही संवादाचं चिंतन करा आणि देवभक्त दोघे एकत्रित आले तर त्यांच्याही संवादाचं चिंतन करा, असं आपल्याला पाहायला सापडतं बरं का. आता देव आणि भक्ताचा जो संवाद होतो त्याच्यात आपण सुरुवातीला पाहिलं भक्ताचा अधिकार काहीतरी वाढल्याच्याशिवाय भगवान त्याच्याशी बोलत नाही. आणि अनेक ठिकाणी असं चिंतन आपल्याला गोपाळांच्या बद्दल पाहायला सापडतं की गोपाळांचा अधिकार विशेष वाढलेला असल्यामुळं गोपाळांना परमात्म्याशी बोलण्याचा अधिकार आहे बरं का. गोपाळ भगवंताशी बोलू शकतात.